नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. गाळीव म्हणजे गाळीवच, त्यानुसार आजचाही विषय गाळीव म्हणजेच अनफोल्डिंग अनटोल्ड स्टोरीज तो आपण इथे घेणार आहोत. तर त्याच्यानुसार एक फ्रेंच सैनिक मराठ्यांच्या लाईट इन्फंट्रीच्या नादी लागला आणि तो पक्का शिवरायांचा भक्त झाला. ही नेमकी कथा काय आहे, अतिशय इंटरेस्टिंग स्टोरी नव्यानं आपल्यासमोर येते. त्यामुळं आपल्याला विनंती, शेवटपर्यंत आपल्यासोबत राहा. सबस्क्राईब प्लीज सबस्क्राईब करायला विसरूच जाऊ नका. छान कमेंट करा. छान म्हणण्यापेक्षा जे आपल्याला वाटतं ते कमेंट करा. कमेंटबद्दल बंधन बिलकुल माझ्याकडे नाही आहे, काही करू शकता. लाईक करा, शेअर करा. त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराज या मराठी मुलकाला, या दुनियेला पडलेले एक स्वप्न. शिवरायांची कीर्ती आपल्याला माहीत आहे. इंग्रज, डच, पोर्तुगीज, फ्रान्स यांच्यासोबत किंवा या देशापलीकडे त्या ठिकाणी गेलेले. ज्यावेळेस स्वराज्य निर्मिती होत होती त्यावेळेला फ्रेंचांची शिवरायांनी मदत घेतली, पोर्तुगीजांची, डचांची मदत घेतली, इंग्रज तर आपल्यासोबत होतेच. तर अशा वेळेला हा जो काही संबंध आहे, मी आपलं थोडंसं वेगळं एवढ्याकरता सांगतो की याच्यावर काही जणांनी बाकी लेखन केलं आहे, मात्र मी त्याच्या पलीकडे सांगणार आहे. कारण का, परवा टी व्हीला एक, एक आपण बातमी वाचली असेल किंवा टी व्हीला पाहिली असेल, पेपरमध्ये वाचली की फ्रान्समध्ये एक बखर सापडली, एक्क्याण्णव कलमी बखरीचं हस्तलिखित सापडलं. ठीक आहे, त्याच्याही पलीकडली गोष्ट मी सांगतो तुम्हाला. तर त्याच्यानुसार आपण जाऊया दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यानचा कालखंड. दुसरं महायुद्ध म्हणजेच एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस, म्हणजेच आपण इंग्रजांच्या आधिपत्याखाली, इंग्रजांच्या वर्चस्वाखाली त्या ठिकाणी लढत होतो. तर अशा वेळेला दोन्ही महायुद्धामध्ये इंग्रजांच्या वतीनं आपण भाग घेतलेला आहे आणि त्यातल्या त्यात ज्या ज्या ठिकाणी अडचणी त्या त्या ठिकाणी मराठा लाईट इन्फंट्री हे समीकरण झालं होतं. आणि आपल्याला आश्चर्य वाटायला वाटायला नको की ज्या इंग्रजांनी रायगड जिंकून घेतल्यानंतर अठराशे अठराला छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणायला बंदी घातली होती, त्याच असणाऱ्या इंग्रजांनी दुसऱ्या महायुद्धाच्या वेळेला ज्यावेळेस मराठा लाईट इन्फंट्रीची स्थापना झाली तर त्यावेळेला त्यांनी स्लोगन आपल्याला द्यायला सुरुवात केली किंवा सांगितलं. आणि इंग्रजामुळेच कदाचित आपण म्हणू शकतो की मराठा लाईट इन्फंट्रीचं जे स्लोगन आहे, घोषवाक्य ज्याला आपण म्हणता येईल, भारत माता की जय असं म्हणतो, तर तसं मराठा लाईट इन्फंट्रीचं घोषवाक्य आहे, बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मग हा नेमका ज्या ज्या ठिकाणी ही मिलिटरी जाईल तर त्या त्या ठिकाणी हे घुमायचं. दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान साधारणतः ज्यावेळेस आपली मिलिटरी दुसऱ्या महायुद्धामध्ये लढते आहे, एकोणीसशे बेचाळीसला इंग्रजांच्या वतीने आपण लिबियामध्ये लढत होतो, दोस्त राष्ट्राच्या वतीने. तर हे लढत असताना लिबियामध्ये आणखी दोस्त राष्ट्राचे आणखी सैनिक त्या ठिकाणी होते, तसेच फ्रान्सचे सुद्धा सैनिक किंवा फ्रान्सची एक बटालियन त्या ठिकाणी होती. ज्यावेळेस आपली मिलिटरी कुठं आक्रमणाचा वेळ येईल तर त्या त्यावेळेला त्यांचे घोषवाक्य असायचं किंवा घोषवाक्य आपलं आहे हर हर महादेव आणि बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि ज्यावेळेस मराठा लाईट इन्फेंट्री परेड करायला लागते तर त्या मराठा लाईट इन्फेंट्रीची परेडसुद्धा जगावेगळी आहे. कारण का एका मिनिटामध्ये एकशे वीस पावलं टाकणारी मराठा लाईट इन्फेंट्री आणि त्यांचं मार्चिंग सॉन्ग ज्यावेळेस परेड करतात तर त्या बँडवरलं मार्चिंग सॉन्गसुद्धा इतकं सुंदर आहे. मर्दा आम्ही मराठे खरे, शत्रूला भरे कापरे, देशरक्षाया धर्मताराया, कोण झुंजीत मागे सारे, वादळापरी आम्ही पुढेच चालतो, जय शिवाजी गर्जुनी रणात झुंजतो. ही फ्रेंचचे सैनिक पाहतायत रोज, बोला श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुन्हा त्यांच्या असणाऱ्या मार्चिंग सॉन्गमध्ये सुद्धा आहे की जे शिवाजी गर्जुनी आम्ही रणात झुंजतो. मग हे नेमकं काय, इंग्लिशमध्ये आपण चेअरअप वगैरे म्हणतो, तर हे त्याला याचा अर्थ माहीत नाही, शिवरायत माहीत नाहीत. बोला जसं आपण म्हणतोय की शिवाजी महाराज की जय एक घोषामध्ये म्हटल्यानंतर सगळे जोश त्या ठिकाणी यायचा. तर अशा वेळेला हे मार्चिंग सॉन्ग किंवा हल्ला ज्या ज्या वेळेला व्हायचा तर त्या त्या ठिकाणी आपलं हे वाक्य ऐकून तो एक वेगळं त्याच्या मनामध्ये फिलिंग यायला लागायची की अरे बापरे काय भानगड आहे. फ्रेंचांना इंग्लिशही बऱ्यापैकी म्हणजे कमी येते, त्यामुळं आपल्या सैनिकाकडून त्यानं अगोदर ह्याची माहिती घेतली की तुम्ही काय म्हणता नेमकं, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. मग त्यानं पुन्हा याचा अर्थ समजून घेतला आणि पुन्हा महत्त्वाचं घेतलं की who is Shivaji Maharaj, Shivaji Maharaj कोण आहेत. एका मराठा सैनिकाने सांगितलं एका सोप्या भाषेमध्ये, शिवाजी महाराज म्हणजे या महाराष्ट्राचा श्वास आहे. मग त्यांच्या पूर्ण कथा सांगितल्या, विपरीत परिस्थितीमध्ये शिवरायांनी राज्य कसं उभारलं हे त्यांनी सांगितलं. आणि मग ज्यावेळेला आपण पाहिलेलं आहे की दुसऱ्या महायुद्धाच्या दरम्यान ॲबेसिनिया, मेसोपोटेमिया, इटाली असेल, ब्रह्मदेश, सोमालिया, तुर्किस्तान, अफगाणिस्तान, लिबिया अशा सर्वच ठिकाणी मराठ्यांची जी काही फौज असेल त्याला आपण मराठा लाईट इन्फंट्री म्हणतो. वास्तविक पाहता मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये सुद्धा या महाराष्ट्रातले सर्व जाती धर्मातले लोक त्याचा समावेश याच्यामध्ये होतो. तर अशा वेळेला याला दररोज ऐकत असताना एक स्फुरण त्या ठिकाणी चढायला लागलं. ह्या जो फ्रेंच सैनिक आहे, या फ्रेंच बटालियनमधला एक सैनिक आहे, त्याला स्फुरण चढायला लागलं. तो हळूहळू करून शिवरायांच्या कथा ऐकायला लागला आणि तो कळत नकळत या शिवरायांच्या प्रेमामध्ये तो पडला, त्या नावाच्या प्रेमामध्ये तो पडला. त्याचं नाव होतं, या फ्रेंच सैनिकाचं नाव होतं जीन मॅरी डी बुकोट. तर हा जो आहे त्याचा उच्चार जर आपण बघितला की जॉ मारी द बिकोर अशा प्रकारे केलेला आहे, मात्र त्याचं खरं नाव मी आत्ता सांगितल्यासारखं जीन मॅरी डी बिओकोर्ट. तर दुसरं महायुद्ध संपलं, बराचसा कालावधी त्या ठिकाणी गेला, मात्र शिवरायांची भक्ती, शिवरायांचं त्याच्या मधामध्ये असलेली भावना, प्रेम हे पुन्हा एकदा उफाळून आलं आणि तो आपल्या असणाऱ्या भावनांना वाट देण्याकरता दोन हजार तीन साली भारतामध्ये आला. आणि भारतामध्ये आल्यानंतर इथं दोन तीन वर्षे तो राहिला. बरंचसं त्याच्यावर त्यानं संशोधन केलं, बऱ्याचशा पत्राचा त्यानं अभ्यास केला आणि अभ्यास करून फ्रेंच भाषेमध्ये चारशे पानाचं पुस्तक लिहिलं. त्याचं नाव होतं शिवाजी. आणि ह्याच्यामध्ये सोळाशे सत्तावीसपासून सोळाशे ऐंशी, आता याचा अर्थ होतो सोळाशे सत्तावीस दिलं म्हणजे शिवरायांची पहिली जन्मतारीख. त्याचा फीडबॅक तशा प्रकारे त्याला मिळाला असेल, आपल्याकडून त्यानं माहिती घेतली असेल इथल्या लोकांकडून. तर त्या असणाऱ्या जॉन जी काही बिकोट बिकोर आहे, तर त्यानं आपल्या पुस्तकामध्ये एक वाक्य शेवटच्याला वापरलं आहे. तर त्याच्यामध्ये तो म्हणतोय की मराठा लाईट इन्फंट्रीसाठी, या मराठ्यासाठी, मराठा म्हणजेच मध्ययुगीन कालखंडातला स्वराज्यावर स्वराज्यासाठी काम करणारा प्रत्येक जाती धर्मातला माणूस म्हणजेच एकंदर मराठा, अशा प्रकारची व्याख्या त्यावेळची आहे. तर त्याच्यामध्ये तो म्हणतोय मारतो किंवा मरतो त्याचं नाव मराठा. आणि हाच असणारा जे बिक्योर आहे, तर त्यानं चारशे पानाचं जे शिवाजी पुस्तक लिहिलं, ॲमेझॉन हे पुस्तक आपण सर्च करून पाहू शकता. जॉन मॅरी दी बिकोर्ट याचं पुस्तक ॲमेझॉनवर आहे. तर हे पुस्तक लिहित असताना त्याचं वय होतं फक्त नव्वद वर्षाचं. म्हणजेच या शिवरायांचं, या शिवरायांच्या असणाऱ्या कर्तृत्वाचं वेड हा मराठा माणूस किंवा हा हिंदुस्थान नाही तर साता समुद्रापलीकडे फ्रेंचांना सुद्धा त्या ठिकाणी कसं लागलं होतं हे याच्यावरून दिसतंय. त्यामुळं आपल्यासमोर ही एक वेगळी अशा प्रकारची संकल्पना लोकसत्तेमध्ये याची बातमी आपण पाहिली असेल दोन हजार वीसला मी टाकतोय आपल्यासमोर. तर साता समुद्रापलीकडे शिवरायांचं नाव कसं होतं, खास करून फ्रेंचमध्ये शिवरायांच्या नावाचा महिमा कसा होता आणि त्याच्यावर लिहिणारा जीन मॅरी डी बिकोट यानं शिवरायांचं शिवाजी नावाचं पुस्तक लिहिलं आणि मराठ्याविषयी छान टिप्पणी त्यानं केली. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा. पुन्हा एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.